अध्याय एकोणीसावा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधना पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता वर्ण पुढे स्वामी चरित्रा, त्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नावे नरसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्यांनी समस्त, नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हटयोग साधन ऐसे इच्छा बहुत दीन, नाना स्थाने फिरून शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले, ज्ञान तयांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरले परी गेले व्यर्थचे. एके समय अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरुणी पोटी आले नरसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकोनी. सन्मुख पाहोनी तयाला आज्ञाचक्र भेदांतला एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेचे समाधी लागली त्यांची, स्मृती न राहिली देहाची, ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करती सकळ जन असो झाली या काही वेळ, समाधी उतरून तत्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजांवरी मस्तक ठेविले झडकरी, सद्गदित झाले अंतरी हर्षपोटी न सामावे. उठोनिया करती स्तुती, धन्य धन्य हे यतिमूर्ती, केवळ परमेश्वर असती रूप घेते मानवाचे. स्वामी कृपा आज झाली, तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली, कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोन येते, तेथेंची वास्तव्य करती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्ये केली, दूर दूर कीर्ती केली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले, घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडून, झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहोनिया. पाहोनी नृसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी वार योषिता पाळोनी. तियेसी द्यावे सोडोनी, तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी, मग सहजची सुरभोनी अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मुनी, नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खून येती तत्काळ जाणून, पाहू लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. असो तेव्हा पासोनी सिद्धी दिदली सोडोनी, येऊन राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, त्यांसीही ज्ञानसाचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्याची प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अंमलात अनिवार होई बंड केले जाने. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शनाते पातला. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिधले श्रींच्या करी, म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जाऊन बैसला दूर श्रींनी जाणिले अंतर, त्याचे पाहुनी कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी, तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी.
कार्य आपण योजले ते शेवटा न जाय भले, ऐसे समर्थे दर्शविले म्हणून न दिले खड्ग करी. परी तो अभिमानी पुरुष खड्ग घेऊन तैसेच आला परत स्वस्थानास, झेंडा उभारिला बंडाचा. त्यांत त्यासी यश न आले, सर्व हेतू निष्फळ झाले, शेवटी पारिपत्य भोगले, कष्ट गेले व्यर्थचे. असो स्वामीचे भक्त तात्या भोसले विख्यात, राहती अक्कलकोटांत राजाश्रित सरदार. माया पाश तोडोनी दृढ झाले स्वामी चरणी, भजन पूजन निशिदिनी करिताती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी, यमदूत दिसती दृष्टीसी मृत्यू समय पातला. पाहोन या विपरीत परी श्रीचरण धरले झडकरी, उभा राहिला काळदुरी नवलपरी झाले. दिनवदन होवोनी दृढ घातली मिठी चरणी, तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत, हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पैल तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत, त्यासी न्यावे त्वरित स्पर्श या ते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले, तत्काळ वृषभाचे प्राण गेले, धरणी पडले कलेवर. जन पाहोनी आश्चर्य करती, धन्यदा थोर वर्णिताती, बैला प्रती दिधली मुक्ती, मरण चुकले तात्याचे. ऐशा लीला असंख्य वर्णु जाता वाढेल ग्रंथ, हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त एकोणविसावा अध्याय गोडः. श्रीरस्तु शुभं भवतु.